रुपये दिले आणि दुसरीकडे एस टी भाडेवाढ पंधरा टक्के भाडेवाढ केलेली आहे.
हे पहा, पंधराशे रुपये दिलेले असताना ही हेही याच्यातले पंधराशे काही बहिणींकडून काढून घेण्याचं षडयंत्र राज्य सरकारचं चालू आहे. उलट राज्य सरकारने एकवीसशे रुपये द्यायचं कबूल केलं होतं, ते लवकरात लवकर द्यावं असं आमचं म्हणणं आहे. एस टीची भाडेवाढ करत असताना एस टी एवढी मोठी तोट्यात आहे, एवढं असताना अठ्ठावीसशे कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराचं टेंडर एस टी मध्ये कसं होत होतं आणि जनतेला लूटमार करणार आहे सरकार आहे, अशा प्रकारची स्थिती आहे निश्चित.
अमित शहा आले आणि त्यांनी असा आरोप केला की, अ, अमित शहा जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात येतात त्यावेळेस या लोकांच्या पोटात मळमळ आणि नंतर वळवळ होते.
कोण म्हणते?
शिंदे.
फक्त एकनाथ शिंदेच्याच पोटात किती मळमळ बाकी आहे, जरा एक दिवस त्यांनाच व्यक्त करावा. ठीक आहे.
वाघ अ, आणि यांचे वाघ आणि वाघ देखील अ, आहे.
मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये जनता दाखवून देईल. उद्धव साहेब सांगितलं की जखमी वाघ कशा पद्धतीने हल्ला करतो, तर येणाऱ्या काळात शिवसैनिक हे महाराष्ट्रात दाखवून.